नमस्कार, मी प्रमिला स्वागत करते तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. मी ना आज तुम्हाला महाशिवरात्रि स्पेशल झटपट रताळ्याचे वेफर्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रताळे घेतलेली आहेत. पातेल्यामध्ये पाणी घेतले आहे. आता याच्यामध्ये सर्व रताळे टाकून घ्यायचे आणि हे रताळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यावरती मातीही लागलेली असते म्हणून स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे रताळे सर्व स्वच्छ धुवून झालेले आहेत. याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आता परत एकदा याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आता हे सर्व रताळी स्वच्छ धुवून झालीत. आता इथे मी चाकूच्या साहाय्याने पातळ असे याचे काप करणार आहे. वेफर्स कसे बनवते तसे याचे आपण पातळ काप करायचे आहेत. तुम्ही वेफरच्या किसणीने हे करू शकता. हे सर्व वेफर्स आपले कापून झालेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. तेल पण गरम झालेले आहे. आता याच्यामध्ये हे वेफर्स टाकून घेऊ. वेफर्स आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे ते दोन्ही साईडने चांगले तळले जातील.
आता हे वेफर्स चांगले तळलेले आहेत, आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व राहिलेले वेफर्स तळून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सर्व वेफर्स तळून झालेले आहेत, सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच्यावरती थोडेसे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि थोडेसे लाल तिखट पण टाकायचे आहे. आता सर्व हे मिक्स करून घेऊ. तर तयार आहेत आपले झटपट असे रताळ्याचे वेफर्स. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.